शहरातील शिवसेनेतील अंतर्गत वाद आता उघडपणे समोर येऊ लागला आहे. पालकमंत्री संजय शिरसाट आणि उपमहापौर राजेंद्र जंजाळ यांच्यातील शाब्दिक चकमकीनंतर भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर शहरात झळकल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
काही दिवसापूर्वी जंजाळ यांनी पालकमंत्र्यांवर टीका करताना मुलीला महापौर करायचे होते का असा सवाल उपस्थित केला होता. त्यावर प्रत्युत्तर देताना शिरसाट यांनी उपरोधिक टोला लगावत चांगले काम करा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा अशा शब्दात शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा झाली होती. या पार्श्वभूमीवर शहरातील क्रांती चौकात भविष्यातील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले बॅनर लावण्यात आले. हे बॅनर युवा सेनेचे पदाधिकारी आणि जंजाळ समर्थक आदित्य दहिवाल यांच्या वतीनं लावण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या माध्यमातून पालकमंत्र्यांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आहे. शहरात लागलेल्या या बॅनरमुळे शिवसेनेतील गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली असून आगामी राजकीय समीकरणावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. स्थानिक पातळीवरील नेतृत्वातील मतभेद आता उघड स्वरूपात समोर येत असल्याचं चित्र दिसतंय.